नमस्कार मित्रांनो, तुम्हाला अजून पण जर घरकुलाचा पहिला हप्ता पंधरा हजार रुपये भेटलेले नसतील तर त्या संदर्भात महत्त्वाची अशी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही घरकुलासाठी अर्ज केलेला असेल आणि तुम्हाला अजूनपर्यंत पंधरा हजार रुपये पहिला हप्ता मिळालेला नसेल तर तुमच्यासाठी ही माहिती खूप आवश्यक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, घरकुलाचा पहिला हप्ता पंधरा हजार रुपये ज्यांना अजूनपर्यंत भेटलेले नाही आहेत त्यांच्या संदर्भात अधिकृत अशी माहिती समोर आलेली आहे. त्यानुसार आता पंधरा दिवसांमध्ये उर्वरित घरकुल लाभार्थ्यांना पैसे मिळणार आहेत. या संदर्भात स्वतः मुख्यमंत्र्यांनीच अधिकृत अशी घोषणा ही केलेली आहे. यामध्ये यावर्षी महाराष्ट्रातील एकूण वीस लाख लाभार्थ्यांना घरकुलाचा लाभ हा दिला जाणार आहे आणि त्या अंतर्गतच पहिल्या टप्प्यात दहा लाख लाभार्थ्यांना पंधरा पंधरा हजार रुपये पाठवण्यात आलेले आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये ज्यांना अजून पण पैसे मिळालेले नाही आहेत अशा उरलेल्या दुसऱ्या दहा लाख लाभार्थ्यांना पुढच्या काही दिवसांमध्येच पैसे पडणार आहेत. या संदर्भात याविषयी बावीस फेब्रुवारीला घेतलेल्या कार्यक्रमामध्ये या संदर्भात घोषणा करण्यात आलेली होती. बावीस फेब्रुवारीपासून पुढच्या पंधरा दिवसांमध्ये पैसे पडणार आहेत असे सांगण्यात आले होते. त्यानुसार बघा, बावीस फेब्रुवारीपासून नऊ मार्चपर्यंत पंधरा दिवस हे पूर्ण होतात आणि दहा मार्चलाच बजेट देखील सादर होणार आहे. त्यामुळे बजेट सादर झाले की नंतर दहा मार्चपासून ज्या घरकुल लाभार्थ्यांना घरकुलाचा पहिला हप्ता पंधरा हजार रुपये भेटलेले नाही आहेत त्यांना त्यांच्या बँक खात्यावर डायरेक्ट डीबीटीद्वारे पंधरा हजार रुपये हे जमा करण्यात येणार आहेत. त्यासोबत या लाभार्थ्यांना घरकुलाचे पुढचे हप्ते देखील मिळणार आहेत आणि घरकुलाचा दुसरा हप्ता पण लवकरच जाहीर केला जाणार आहे. त्याची माहिती जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता. या व्हिडिओमध्ये घरकुलाचे दुसऱ्या हप्त्यासंदर्भात मी सविस्तर अशी माहिती दिलेली आहे, त्यामुळे व्हिडिओ बघा आणि घरकुलाचा दुसरा हप्ता कसा मिळतो, किती रक्कम मिळते हे जाणून घ्या. यासोबत घरकुलासाठी एकूण किती हप्ते असतात, प्रत्येक हप्त्यामध्ये पैसे किती किती मिळतात, पुढचे हप्ते मिळवण्यासाठी प्रोसेस काय असते आणि नव्या घोषणेनुसार घरकुलाचे वाढीव पन्नास हजार रुपये अनुदान हे केव्हापासून मिळणार आहे त्या संदर्भात देखील सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. त्यामुळे सविस्तर अशी माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ बघा. तर मित्रांनो, ही होती महत्त्वाची अशी अपडेट. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.